तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी.
खानापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय चंद्रकांत बापू चव्हाण यांची खानापूर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
श्वासात नवनिर्माण.
शुभेच्छुक सुरेश काका पाटील व मित्र परिवार, विटा.
नव्या पर्वाची ही वाट.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान करत.
युवा नेते, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस माननीय श्री अमरबापू चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पडू दे ठिणगी लागू.
शुभेच्छुक श्री सूर्यकांत शेठ पाटील व मित्र परिवार. पंचायत समिती जिल्हा परिषद काँग्रेस पूर्ण ताकदीने लढणार, नूतन तालुकाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांची ग्वाही. काँग्रेस देणार सेना भाजपला फाईट. कालच खानापूर तालुका काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी चंद्रकांत चव्हाण यांची निवड झाली. त्यानंतर आज त्यांनी विटा येथील काँग्रेस कमिटीमध्ये बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना नूतन तालुका अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण म्हणाले की पंचायत समिती व जिल्हा परिषदेची निवडणूक काँग्रेस पूर्ण ताकदीने लढणार असून सर्व जागेवर उमेदवार केले जातील. सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने निवडणूक लढवली जाईल. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. पहा काय म्हणत आहेत तालुकाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण.
खानापूर तालुका हा पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि तसं पाहिलं तर ह्या खानापूर तालुक्याला काँग्रेस पक्षाला संपतराव नाना, शहाजीबापू घोरपडे काका, रामराव दादा, प्रताप शेठ दादा आणि रवी अण्णा अशी दिगंबर माणसं ह्या तालुका काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालेले आहेत. आणि ह्या तालुक्याला काँग्रेस पक्षाची फार मोठी परंपरा आहे आणि तेच पद आज मला ह्या बाळासाहेब कदम, विशालदादा पाटील, विक्रमदादा ह्यांनी मला आज ह्या पदासाठी निवड केली आणि ह्या पदाला मी पूर्ण माझ्या ताकदीनं मी न्याय देणार आहे. आणि उद्या सोमवारी नवीन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक लागणार आहेत, त्याचे अर्ज घेण्याचं चालू करतोय आणि आम्ही सर्वजण सर्वांना बरोबर घेऊन आम्ही काँग्रेस पक्षाच्या सर्व जागी 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समित्या असं आम्ही निवडणूक लावणार आहोत आणि त्याचे अर्ज विक्री आम्ही मंगळवारपासून चालू करतोय. धन्यवाद.
मागील दिवसामध्ये काँग्रेस तालुका काँग्रेस पक्षश्रेष्ठी खानापूर तालुका काँग्रेसच्या मुलाखती घेण्यासाठी विटा येथे आलेले होते. या मुलाखतीमध्ये काँग्रेसमधील बऱ्याच कार्यकर्त्यांनी अध्यक्षपदासाठी मुलाखती दिल्या होत्या. दरम्यानच्या कालावधीमध्ये <clears throat> Khanapur तालुक्यातील सर्वसामान्य घरातील एका छोट्याशा गावातून चंद्रकांत बापू चव्हाण यांची मुलाखत झालेली होती आणि आमदार विश्वजित कदम साहेब व विक्रमदादा महेंद्रा लाड यांच्या हस्ते खानापूर तालुक्याचे नवीन काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून चंद्रकांत बापूंची निवड झालेली आहे. प्रथमतः मी त्यांना या निवडीबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण या खानापूर तालुक्याच्या अध्यक्षपदावरती खूप मोठ्या मोठ्या व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत आणि जे जे अध्यक्ष झालेत त्या त्या अध्यक्षांनी मोठा इतिहास घडवलेला आहे. खरं तर सामान्य कुटुंबातून आलेले चंद्रकांत चव्हाण यांना ही खूप मोठी संधी आहे की या संधीचं सोनं त्यांनी येत्या काळामध्ये करावं, कारण काँग्रेस ज्या स्थितीतून आता जात आहे, काँग्रेस पक्षाबरोबर ग्रामीण भागातील, शहरी भागातील भरपूर लोक त्यांच्या बरोबरीनं आहेत. फक्त गरज आहे एका उमद्या नेतृत्वाची की त्यांच्या येणाऱ्या सुखदुःखामध्ये, येणाऱ्या कामामध्ये रोजचा सहभाग घ्यावा आणि त्यांची येणारी जी काय कामं आहेत ती कामं पक्षश्रेष्ठीपर्यंत पोचवून त्यांना न्याय द्यावा. येणाऱ्या काळामध्ये मी चंदूबापूंना विनंती करतो की तुम्ही हा मिळालेला मोलाचा जो अध्यक्षपदाचं स्थान आहे त्याचं सोनं करावं. त्याचबरोबर आता आपल्यासमोर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन येऊ घातलेले आहेत. दरम्यानच्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या उमेदवारांना काँग्रेसतर्फे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढायची आहे अशा सर्व उमेदवारांना मी आवाहन करतो की आपण येत्या 2 दिवसामध्ये खानापूर तालुका काँग्रेस कमिटीमध्ये 12 ते 4 या वेळेमध्ये उपस्थित राहून आपली उमेदवारी अर्ज सादर करावा, मागणी करावी. सदर अर्ज आम्ही पक्षश्रेष्ठीकडे पाठवून आपणास उमेदवारी कशी मिळेल यासाठी अध्यक्ष चंद्रकांत बापू आणि खानापूर तालुका सर्व सदस्य त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील. आपल्या सर्वांना विनंती आहे की 1 आणि 2च दिवस आपल्याकडे बाकी आहेत. सोमवार मंगळवारी आपल्या मुलाखती घेण्यासाठी आदरणीय आमदार, सांगली जिल्ह्याचे नेते विश्वजित कदम साहेब, खासदार विशालदादा पाटील, काँग्रेसचे सांगली जिल्हा अध्यक्ष विक्रमदादा हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि युवा नेते जितेश भैयाही त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. तर ह्या संधीचं सोनं करण्यासाठी ज्यांना ज्यांना पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी उमेदवारी लढायची आहे अशा सर्वांनी आपले मागणी अर्ज अध्यक्ष चंद्रकांत बापू चव्हाण यांच्याकडे द्यावेत अशी या निमित्तानं मी विनंती करतो आणि पुनश्च एकदा चंद्रकांत बापूंना येणाऱ्या काळामध्ये अध्यक्षपदासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.